थेट जाऊयात, aditya thackeray बोलतायत.
जो देशाचा निकाल चार जूनला लागणार आहे तो अत्यंत महत्वाचा आणि त्या या मातीशी ते संबंध जोडलेले आहेत. जे आपण सांगत होतात, जो इतिहास आपण सांगत होतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास सांगत होतात, माता रमाईंचा इतिहास सांगत होतात, हे फार महत्वाचं आहे. आज आम्ही जे काही तुम्हाला सांगत आहोत, सतत कळकळीची विनंती करत आहोत, प्रत्येक ठिकाणी भाषणं करत आहोत, दिवस रात्र फिरत आहोत. आज आपण पाहिलं असेल सुषमाताईंचं देखील विमान जसं आपटलं, आज नशिबाने ते त्याच्यात नव्हत्या. मी त्यांना आत्ता तेच सांगत होतो, थोडं आरामात घेत जा. आपण आज कुठे सकाळी बारामतीत जाणार होते, आता रोह्याला निघालेले आहेत, आज इथे सभा घेऊन गेले. पण ही जी आमची एक कळकळ आहे, जी आमच्या मनात सतत चिंता आहे, आपल्या देशासाठी चिंता आहे, ती एकाच कारणासाठी आहे, कारण ह्या भाजपाला, आत्ताच्या भाजपाला, जी भाजपा या तानाशाही लोकांची भाजपा आहे, त्यांना आपल्या देशाचं संविधान बदलायचं आहे. जो लोकशाही आपल्या देशामध्ये, ज्या लोकशाहीमुळे तुम्हाला अधिकार मिळालेला आहे की तुम्ही जाऊन तुमचा उमेदवार जो आहे तो निवडू शकता, तुमचा पक्ष लावून मतदान करू शकता, जो पक्ष आहे आणि जो पक्ष असेल त्यांना जाऊन मतदान करू शकता आणि बिनधास्तपणे करू शकता, तो अधिकार त्यांना घ्यायचा आहे आणि स्वतःकडे ठेवायचा आहे. आज आपण पाहतोय या देशामध्ये दहा वर्ष हुकुमशाहीची राजवट आहे, पूर्ण बहुमत भाजपाला मिळालेलं आहे आणि दहा वर्षाच्या बहुमताच्या नंतर देखील, दहा वर्षाच्या सत्तेच्या नंतर देखील आज प्रश्न विचारत आहेत की पचहत्तर साल में कांग्रेस ने क्या किया, पचहत्तर साल में कांग्रेस ने क्या किया, असं भाजपा प्रश्न विचारतो. कदाचित दहा वर्षापूर्वी जर तुम्ही तोच प्रश्न विचारला असता की पासष्ट वर्षामध्ये काँग्रेसने काय केलं, प्रश्न रास्त होता, प्रश्न चालून गेला असता. आहे जे काही केलंय काँग्रेसने ते डोळ्यासमोर आहे आणि ते I I T असतील, I I am असतील, एम्स असतील, हॉस्पिटल असतील, शाळा असतील, कॉलेज असतील, ते आपल्या डोळ्यासमोर आहे. जिथे जिथे आपले वैचारिक वाद असायचे ते वाद मैदानात असायचे, पण वैयक्तिक वाद कधीही नव्हता. आणि वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी देखील काँग्रेसला अनेक वेळा पाठिंबा दिला आहे. मग तो प्रतिभाताईंसाठी दिला असेल किंवा प्रणब मुखर्जी दादांसाठी दिला असेल, पण त्यावेळी आपण ओपन पाठिंबा दिला होता, जाहीर पाठिंबा दिला होता आणि त्या त्यावेळी आपण त्यांना विजयी करून दिलं होतं. मुरलीबाई तर आहेतच, पण हे सगळं होत असताना आपण पाहिलं असेल, आज आपण विचारत आहोत किंवा भाजपा विचारत आहे की पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं. मी आज त्या भाजपाला विचारत आहे, जर पासष्ट वर्षांचं तुम्ही विचारत होता दहा वर्षापूर्वी तर चालून गेलं असतं, पण ही मधली दहा वर्ष पासष्ट वर्षाची आणि पंच्याहत्तर वर्षाची नक्की राज्य कोणाचं होतं? गेल्या दहा वर्षात राज्य कोणी केलं या देशात? गेल्या दहा वर्षात पूर्ण बहुमत कोणाचं होतं? दहा वर्ष लोकांनी विश्वास कोणावर ठेवला होता? दहा वर्ष सरकार कोणी चालवलं? दहा वर्ष गल्ली ते दिल्ली, दिल्ली ते गल्ली, प्रत्येक यंत्रणा हाती कोणी घेतली होती? ईडी, आयबीआय, सीबीआय कोणाच्या हातात आहे? सगळी यंत्रणा जी आहे ती कोणाच्या हातात आहे? दहा वर्ष सरकार कोणाचं होतं? सरकारी चेहरा कोण होता? हा प्रश्न आज विचारायला आपण पाहिजे.
कारण आज आपण पाहतोय, हे भाजपकडून असेल, मिंदे गँगकडून असेल, फुटलेले राष्ट्रवादी काँग्रेसकडून असेल, प्रचार कुठच्या विषयांवर होत आहे? प्रचार ह्या विषयावर होत नाहीये की आम्ही दहा वर्षात काय केलं. प्रचार ह्या विषयावर होत नाही की नोटबंदीमुळे काय फायदे झाले. प्रचार ह्या विषयावर होत नाहीये की तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर आतंकवाद कसं जम्मू काश्मीरमध्ये थांबला.